सर्वांना शुभ सकाळ मंडळी. ह्या छान सुंदर अशा फुलांसोबत तुमचं स्वागत आहे माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. इतकं प्रसन्न आणि छान वाटतंय ना आज सकाळी सकाळी देवपूजा वगैरे करून घेतली, कारण सॅटरडे होता, त्यामुळे मस्त निवांत वेळ होता आणि आज आहे रक्षाबंधन.
फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्वजण? आज आहे शनिवार, आज आम्हाला सुट्टी आहे रक्षाबंधन निमित्त. रक्षाबंधनच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी तुम्हाला कशी वाटत असेल तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.
हम्म, इथं चाललेलं आहे आमच्या साहेबांचा मोबाईल पाहणं. बघा सुट्टी आहे तरी पण नुसता मोबाईल पाहते.
हाय युट्यूब फॅमिली, सर्वांना रक्षाबंधन निमित्त खूप खूप शुभेच्छा. आज आता आदित्यला आणि मला राखी बांधणार आहे. तर आरोही, तुला काय गिफ्ट पाहिजे सांग.
वॉच.
तर आरोही म्हणते स्मार्ट वॉच पाहिजे, पण मी स्मार्ट आम्ही स्मार्ट वॉच देणार नाही तिला, कारण की ती आणि लहान आहे. तर तुम्ही पण हा, तर बाकी उर्वरित ब्लॉग आता आरती मॅडम तुम्हाला भाऊ बहिणीचा
सुनीता शवणे. थांबा थांबा, भाऊ बहिणीचा सण आहे. याच्यामध्ये फक्त भाऊ बहिणीचंच ऐकायचं असतं.
हम्म, भावाने बहिणीचंच ऐकायचं असतं का?
भाव आणि बहिणीचा ऐकायचं असतं, बरोबर आहे.
मग काय देणार आहे भाऊ तुला? दादा काय देणार आहे गिफ्ट? दोन रुपये.
मोठं गिफ्ट तू तो म्हणला दोन रुपये देणार आहे, हा? मग कसं काय सांग.
हॅलो हाय फ्रेंड्स, तर तुम्ही सर्वजण कसे आहात? आज आहे रक्षाबंधन. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर कसे आहात तुम्ही सर्व सगळेजण? रक्षाबंधनच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आमच्या मॅडम तर सकाळपासून रेडी झालेला आहे, इतक्या बेजार करतात ना काय सांगू तुम्हाला. तर आज आहे रक्षाबंधन, तर रक्षाबंधनच्या तुम्हाला माझ्या सर्व भावांना खूप खूप शुभेच्छा. आणि कसं झालं रक्षाबंधन हे पण मला कमेंट करून सांगा. तर आमच्या आत्ताशीच सुरुवात झालेली आहे. आता मार्केटला जाणार, राखी वगैरे घेऊन येणार आणि मग नंतर सेलिब्रेशन करणार आहोत. तर तुम्ही कसे आहात सर्वजण? इकडं
आणि ब्लॉग कंटिन्यू करा, सबस्क्राईब लाईक शेअर नक्कीच करा.
<laughs> चला तर आम्ही जातोय आता थोडंसं मार्केटमध्ये. चला तुम्हाला पण घेऊन जाते. खूप साऱ्या राख्या वगैरे आलेल्या आहे, गणपती बाप्पा आलेले आहेत.
चलो चलो चलो.
सर्व मार्केट तुम्हाला पण फिरून आणते. तर इकडं बघा आमचा आदित्य. आदित्य काय देणार आहे आरोहीला गिफ्ट?
दोन रुपये चॉकलेट.
दोन रुपयाचं चॉकलेट देणार आहे आदित्य.
आणि मी बघा किती सुंदर.
तुम्ही काय गिफ्ट दिलं तुमच्या बहिणीला?
आणि
चला
तर सर्वांना रक्षाबंधनच्या शुभेच्छा आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आपल्याकडून.
खूप खूप शुभेच्छा.
हा, आणि आजचा जो ब्लॉग आहे तो पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल लाईक शेअर सबस्क्राईब करा. ओके.
बाय.
चला तर राखी पौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. खूप वेळेस देऊन झाल्या. तर आज होता सॅटरडे, तर सॅटरडेच्या आमच्या इकडे शनिवारचा बाजार भरत असतो. तर बाजार लागला होता आम्हाला जातानीच आणि इथे आलेलो आहो आम्ही चष्म्याच्या शोरूममध्ये, कारण दादांचा जो चष्मा आहे ना तो खराब झाला होता, त्यामुळे तो नीट करायला टाकला होता. म्हणलं चला कामात काम जे आहे ते करून घ्यावं, तर त्यामुळे मग चष्मा वगैरे नीट करून झालेला आहे त्यांचा. तर चला म्हणलं आता ते बघताय, चेक करताय कसा वाटतो कसा नाही. आणि मुलं यायला म्हणलं तर मुलांचं काय बघायचंच काम नाही, इतके इतके चष्मे उचकितात ना काय सांगू मंडळी, <laughs> खूप ह्या लावून बघायचा तो लावून बघायचा, भरपूर चष्मे जे आहे ना ते लावून बघतात. त्यानंतर आम्ही आलो होतो जे की आरोहीचा आता बर्थडे जवळच आलेला आहे. चला म्हणलं छानसा असा तिला ड्रेस वगैरे घेऊया, कारण ऑफर भरपूर लागलेल्या होत्या. मान्सून सेल आहे सध्या चालूच आहे, भरपूर प्रमाणात ऑफर आहे. आणि फ्रॉक तर इतके सुंदर सुंदर असे फ्रॉक आलेले आहे ना, खूप मस्त मस्त फ्रॉक आहे. तर ते चाललं होतं बघायचं. तर आरोही पण बघत होती, आम्ही पण बघत होतो. आणि आरोहीचा हट्ट म्हणजे काय विचारूच नका, खूप म्हणजे खूप बेजार करते. शक्यतो तिला म्हणजे नेलंच नाही पाहिजे असं तर मला वाटतं, <laughs> कारण खूप म्हणजे खूप बेजार करते आरोही. पण आता तिचा बर्थडे जवळ आलेला आहे, नक्कीच ब्लॉग येईल आपला आरोहीच्या बर्थडेचा पण.
नमस्कार मंडळी, तर आम्ही आलोय आता राजपालमध्ये. तर म्हणताय तिथं सेल्स ऑफर चालू आहे. पाहू आरोहीचा आता बड्डे आहे तेरा तारखेला, तर तिला फ्रॉक घ्यायचा आहे. तर पाहूया म्हणलं कसं काय. तर आता आरोही फ्रॉक पाहते. हां,
तर आरोहीने कसा बसा एक सिलेक्ट केला आणि तो घालून बघितला. आता बघूया तिला कसा वाटतो तर, आणि तुम्ही पण सांगा कमेंट बॉक्समध्ये. त्यानंतर तो घालून बघितला पण तिला काही आवडेना झाला. त्यानंतर मग सूट वगैरे बघितले, पंजाबी सूट, ते पण आता खूप ट्रेंड चालू आहे आणि इतके छान वाटतात ना घातल्यावरती, खरंच खूप भारी वाटतात. मला तर खूप आवडला होता तो ड्रेस. पण आरोहीचा
आरो हा आवडला का तुला? यो आरूने फेकून. हा पण रेड खूप छान आहे आरू.
तर मग एक पण फायनल नाही झाला. आणि बघू शकता वॉच खूप सुंदर होती, त्यामुळे राखीच्या शॉपमध्ये आलो होतो आणि इतक्या सुंदर सुंदर अशा राख्या होत्या ना, खरंच खूप भारी वाटत होत्या. त्यामधले मग एक दोन राख्या घेतल्या आणि जे की भाऊ बहिणीला आपण रा खूपच सुंदर सुंदर अशा राख्या आलेल्या होत्या आणि एक राखी ती इतकी प्रचंड आवडली ना मला खरंच. अ, ती घेतली मी आणि वॉच पण राखी जी आहे ना ती आलेली होती, कारण आपल्याला बहिणीला राख्या वगैरे बांधल्यावर त्यांना रिटर्न गिफ्ट जे आहे ते द्यावं लागतं. त्यासाठी मस्त मस्त असं वॉच वगैरे पण होत्या, जे की मी तुम्हाला फ- सुरुवातीला दाखवलं. मग राख्या वगैरे घेतल्या आणि मिठाईच्या दुकानामध्ये आलो, मग मिठाई वगैरे घेतली. त्यानंतर मग आता बाप्पा आपले लवकरच येणार आहे, गणपती बाप्पा. त्यामुळे मग चला म्हणलं तुमच्यासोबत पण छान असं शेअर करते. आणि इतके सुंदर सुंदर असे गणपती बाप्पा आलेले आहे ना. सर्वात प्रथम म्हणजे मला स्वामींचं दर्शन झालं ग- बाप्पांच्या रूपामध्ये. खूप मस्त गणपती आहेत आणि बघू शकता मूर्त्या तर इतक्या सुंदर सुंदर आहेत ना, काय सांगू मंडळी. ही मोराची मूर्ती बघा बाप्पांची, खूपच भारी वाटत होती. आणि आता लवकरच येणार आहे गणपती बाप्पा येणार आहे. तर गणपती बाप्पा आपले लवकरच आगमन होणार आहे गणपती बाप्पांचं आणि ही आतुरता सगळ्यांनाच लागलेली आहे. खरंच खूप म्हणजे खूप वाट पाहत आहोत आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पा. तर खूप आतुरता लागलेली आहे आपल्याला लाडक्या आपल्या गणपती बाप्पांची, कधी येत आहेत कधी नाही. तर चला लवकरच येणार आहे, लवकरच आगमन होणार आहे, तोपर्यंत आपण वाट बघू.
ते ही पप्पासाठी, ही दादासाठी, ही मा
नीट दाखव, नीट दाखव, फास्ट नको दाखव.
ही पप्पासाठी, ही दादासाठी.
हम्म.
ह्या दोन आमच्या शाळेत सेलिब्रेट होणार आहे त्यासाठी.
हम्म. तर सुंदर सुंदर अशा राख्या आरोहीने आणलेल्या आहे. तर बघू शकता अशा पद्धतीच्या आहे. हो, सरळ करते राखी. हम्म. ओम नमः शिवाय ची राखी आणलेली आहे, छान आहे. त्यानंतर भरपूर असा उशीर झाला होता आम्हाला घरी येण्यासाठी. मग ताट वगैरे तयार केलं, जे की आता आरोही आदित्यला आणि तिच्या पप्पांना राखी वगैरे बांधून घेईन, त्यासाठी मस्त असं ताट सजवलं होतं. तर आरोहीने छान असं ताट सजवलं, तर बघू शकता खूप म्हणजे मिठाई तर भरपूर होती, पेढे होते, सोनपापडी होती. या मंडळी पेढे आणि सोनपापडी खायला आणि राखी बांधायला पण या. तर मस्त असं बहीण भावांचं चाललं होतं दोघांचं, अशी ठेव तशी ठेव, मुलांचं काय चालूच राहतं. त्यानंतर सुंदर हा क्षण खरंच खूप छान वाटतं. आता आपण मोठे झालो, आपल्याला पण लहानपणाची खूप आठवण येत असते. तर चला आपण छान आता सेलिब्रेशन करूया रक्षाबंधनचा हा सण. आणि तुम्ही पण सांगा कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ कसा वाटला कसा नाही, आणि नक्कीच कमेंट करायला विसरू नका बरं का मंडळी. तर इथं आरोहीने मस्त असा गंध वगैरे लावून घेतला, त्यानंतर तांदूळ वगैरे लावले, मस्त असं दादाला जी की ओवाळून वगैरे घेतला आणि मस्त अशी छानशी राखी जी आहे ना ती बांधून घेतली. खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतं ना. तुम्ही पण सर्वांनी राख्या वगैरे बांधल्या असत्यांना. तर चला आता छान छान मिठाई वगैरे खाऊन घेतो.
थांबा. अयो.
तिथे मस्त अशी फनी कॉमेडी झाली जी की सगळ्यांनीच बघितली असेल. मिठाई मिठाई हा पदार्थ सर्वांनाच आवडतो ना मंडळी, तुम्हाला पण आवडतो ना? आरोहीने काय कॉमेडी केली ही तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघितलीच असेल. <laughs> अर्धा पेढा दादाला खाऊ घेतला आणि अर्धा स्वतःच खाऊन घेतला. हे पण तुम्ही लहानपणी अनुभवलंच असेल. त्यानंतर मस्त अशी राखी वगैरे दादांना पण राखी वगैरे बांधून घेतली आरोहीने. आणि त्यानंतर आमची बहिणा जी आहे ना रुसून बसली मंडळी, काय सांगू. ती महिना बसली होती रुसून, कारण तिला गिफ्टच देत नव्हता दादा त्यामुळे. तर असं झालं आमचं सेलिब्रेशन साजरा राखी पौर्णिमेचं. तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच सांगा. तोपर्यंत बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.